तर नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण बघणार आहे की dahavi-A या वेबसिरीजमध्ये 35व्या भागामध्ये काय होणार आहे. त्याआधी 34व्या भागामध्ये काय घडलं आहे तर तुम्हाला माहीतच असेल. सर्वजण केवडाच्या गावी गेलेले आहेत, कारण केवडाच्या गावची जत्रा आहे. त्यासोबत तुम्हाला माहीतच असेल, सर्वजण दर्शन घेतात, त्यानंतर जत्रेमध्ये फिरतात, मज्जा करतात, खूप गोष्टींची खरेदी करतात. सर्वजण केवडाच्या घरी जातात, कारण तिच्या घरी जेवण असते जत्रा असल्यामुळे. त्यातच आपण हेही पाहिले की मधुकर जेवणासाठी खूप हट्टी असतो, तो कसं खातो हेही आपण पाहिलं. तसंच आपण हेही पाहिलं आहे की या एपिसोडमध्ये आपण पाहिलं की केवडाला यात्रेमध्ये एक कानात घालायची वस्तू आवडलेली आहे. ती वस्तू घ्यायची असते, पण तिच्याकडे पैसे नसल्यामुळे ती घेत नाही. हे सर्व अभिजित पाहतो आणि शेवटी आपण पाहिलं आहे की अभिजित ती वस्तू शेवटी जाऊन घेऊन येतो. सर्व झालं 34व्या भागामध्ये. तर आपण पाहणार आहे 35व्या भागामध्ये काय होणार. 35व्या भागामध्ये असं होणार आहे, ती वस्तू अभिजित येऊन केवडाला देणार आहे. त्यासोबत हे पाहायला मिळणार आहे की केवडा ती वस्तू घेणार की नाही. सोबत हेही पाहणं महत्त्वाचं आहे की ही वस्तू दिलेलं ऐकल्यानंतर रेश्माला काय वाटेल. सोबत या व्हिडिओमध्ये 35व्या भागामध्ये आपल्याला हेही पाहायला मिळणार आहे. सर्व गोष्टी आपल्याला 35व्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.